पूर्ण भरलेली आहे khanawal. सागरात गेलाय, बघतोय सीट वगैरे काय बसायला नाही काय. आपली चिकन थाळी आणली आहे, 2 चपात्या, इथे हे चिकन. चिकन आहे ना, एक नंबर आहे. रोडच्या नजदीकच आहे बघा, रोडला लागूनच आहे. तर नवीन जागा आज एक्सप्लोअर करूया. इथे काकांनी आपल्याला गायडन्स दिलाय. नारळ आणि सुरूची सगळी झाडं आहेत. आपलं ब्रेकफास्ट, स्नॅक्स, लंच सगळं आहे, डिनर पण. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता आपण इथे गावी आहोत आणि गावी adivare गावात आलो होतो काही कामानिमित्त. आणि मग आता लागली भूक, कारण वाजले दुपारचे 12. तर इथे कुठे खायला वगैरे काय बघत होतो आणि सुजाला आम्ही कॉल केला होता. मग सुजालने एक सजेशन दिलं आहे की इथे बघा श्री महाकाली घरगुती khanawal आहे. त्यामुळे मी आणि सागर दोघे इथे आहोत. आता बघूया खानावळमध्ये काय आहे. आम्ही शक्यतो पहिले नॉनव्हेजच खाणार. नॉनव्हेजमध्ये आम्ही सी food ट्राय करायचं चालू आहे प्लॅनिंग, पण आज जाऊन बघूया ते कशी khanawal आणि आतमध्ये काय काय पदार्थ आहे, किती रुपयाला वगैरे. तर चला, कोणती वाट न बघता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे समोर आहे श्री महाकाली घरगुती khanawal, सुरेंद्र कारेकर आणि याचा मोबाईल नंबर पण दिला आहे. आणि ते बघा पूर्ण भरलेली आहे khanawal. सागरात गेलाय, बघतोय सीट वगैरे काय बसायला काय अरेंजमेंट आहे काय. वॉश बेसिन, वॉशरूमसाठी ते ॲरो दिला आहे, तिकडे जायचं. हा बघा इथे वॉश बेसिन आणि वॉश रूमचा ॲरो आहे. khanawal जागा तर अशी कमीच आहे, पण पूर्ण भरलेलं आहे. इथे मगाशी हे पूर्ण भरलं होतं, कारण ते स्कूलची पिकनिक वगैरे आली होती. आता सगळे स्कूलवाले गेले. हे hotel khanawal रिकामी झाली. तेच ना सगळे हे स्नॅक्स आयटम वगैरे पण ठेवलेले आहेत. मित्रांनो हे बघा, आता आम्ही इथे बसलोय आणि इथे हा रेट कार्ड आहे. प्रत्येकाचा रेट कार्ड लिहिला आहे. चहा, स्पेशल चहा, कॉफी, म्हणजे ब्रेकफास्टपासून ते आमलेट पाव, दही वाटी. आणि सेकंड ह्याच्यात बघा non veg 120, स्पेशल 150, सुरमई 390, पापलेट 450, बांगडा 180, chicken thali 200, सुका चिकन 100. सर्वांचा रेट आहे. चपाती 10 आणि भाकरी 20 आणि राईस 30 रुपये. तर आपण chicken thali घेतली आहे, 2 chicken thali. सुरमई थाळी 390 रुपयाला आहे आणि मी सुरमई फक्त प्लेन फक्त विचारली ना तर 290ला आहे. म्हणजे आपल्याला सेपरेट वस्तू पण भेटतात. इथे ऑनलाईन आणि ऑफलाईन पेमेंट दोन्ही पण होतात. तिथे लिहिलं आहे. चप्पल बाहेर काढा सांगितलं आहे. कधी येते ऑर्डर त्याचीच वाट बघतोय. इथे दादाने आपली chicken thali आणली आहे, 2 चपात्या, इथे हे चिकन रस्सा, सोलकढी आणि कांदा आणि लिंबू. सागर, भूक तर दोघांना लागली आहे. चला सुरुवात करूया खायला. चिकन आहे ना, एक नंबर आहे.
इथे आपल्याला हे चिकन, नंतर रस्सा, सोलकढी आणि चपाती आले. भात आपल्याला नंतर भेटेल.
रिझर्व बँक वाला भेटतो.
मी आता दोन चपाती सांग ना.
चपाती दोन ना?
दोन चपाती. हा सोलकढी मस्त आहे. म्हणजे इथे ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पेमेंट आहे. आपण ऑनलाईन पेमेंट केलं जीपे थ्रू. आणि इथे हे त्यांचं कार्ड आहे, महालक्ष्मी khanawal. तर ॲड्रेस वगैरे दिला आणि इथे ह्याच्या रोडच्या नजदीकच आहे बघा, रोडला लागूनच आहे. तर मित्रांनो, आता आपण या खानावळमधून बाहेर आलो आहे. पोट इतके पॅक झाले ना, विचारू नका. टेस्ट तर बाप होती आणि प्राईस पण अशी रिजनेबल रेटच होती. आता chicken thali मी घेतलेली 200-200 रुपयाला पडली. नंतर आम्ही एक चिकनचं बाऊल एक्स्ट्रा मागवलं होतं आणि एक राईस एक्स्ट्रा मागवलं होतं. पण टेस्ट बाप आहे. जर तुम्ही adivare साईड आलात ना किंवा कशेळी पॉईंट आला, तिथे पुढे कशेळी पॉईंट आहे, या साईडला कशेळी कनकादित्य मंदिर आणि तो कशेळी पॉईंट मध्ये khanawal आहे आणि त्या दुसऱ्या साईडला आहे वेत्ते beach. आता आपण जरा वेत्ते बीचला जाऊ, बघू तिथे, कारण की मी पण कधी बीचवर त्या साईडला गेलोच नाही. तर नवीन जागा आज एक्सप्लोअर करूया. हे बघा, आता आपण या रस्त्यावरून इथे राईट मारला आहे. राजापूर 26 सरळ आहे, नाटे 14 आणि वेत्ते 4 किलोमीटर. बघा, वेत्ते beach 4 किलोमीटर. आता आपण याच मार्गाने चाललो आहे. इथे काकांनी आपल्याला गायडन्स दिला आहे. ते समोरून म्हणजे आपण वेत्ते बीचवरून पुढून पण रस्ता गावकडीत जातो, ते सगळं सांगत होते. आता आपण तिकडनंच जाऊया, कारण हा एक अशा गल्ल्या गल्ल्या आणि मागून होता तो हायवे आहे. आम्हाला हायवे टू हायवे माहिती आहे, हा रस्ता नव्हता माहिती. बघू. हे बघा, हा इथून आपण आहे वेत्ते बीचवरून हा रस्त्यावरून इथे आलो होतो. इथे एक भले मोठं पिंपळाचं झाड आहे. इथून एक पुढे एक रस्ता जातो आणि इथून आम्हाला खाडी काय समुद्राचे पाणी दिसलं म्हणून आम्ही इथं उतरलो आणि इकडे सर्व बघितलं. इकडे नारळ आणि सुरूची सगळी झाडं आहेत. आणि हे बघा, हे सर्व इथे पाणी इकडून तिकडे त्या मेन ठिकाणाला मिळतं. इथे आपण वेत्ते beach शोधत शोधत एका ठिकाणी पोचलो आहे आणि इथे पोचतोय ना, हे बघा, हां, सागर म्हणजे फर्स्ट टाईम आला आहे इथेही. म्हणजे छोटे छोटे समुद्र आहेत, म्हणजे खाडी, एक तिकडे एक इथे, हे सर्व जाऊन तिकडे पुढे ते बघा, ते मेन beach आहे, तिकडे सर्व भेटतं. मग आता आपण काय तिकडे जात नाही, लय लेट झाला आहे. आणि दुसरं म्हणजे पप्पांनी म्हणजे म्हणजे घरून फोन आला होता की pawas ला थोडं काम आहे, त्यानिमित्तानं जा. आता आपल्याला पण तिकडे जावं लागेल. सो ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. ह्या व्हिडिओमध्ये मेन म्हणजे आपण खायला गेलो होतो adivare khanawal. ते खानावळीमध्ये ना जर तुम्ही गेलात तर नक्की तिकडे chicken thali एकदा ट्राय करा, मला तर खूप आवडली होती. आणि त्यानंतर बाकीचं पण होतं तिथे, non veg आणि veg दोन्ही व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. आपलं ब्रेकफास्ट, स्नॅक्स, लंच सगळं आहेत, डिनर पण. तसंच फिरायला मी इथे आलो होतो, पण हा प्लॅन तर काय एवढा ना नाही ते म्हणजे काय बघण्यासारखं इथे काय नाही वेत्ते बीचला. तर ही व्हिडिओ मी इथे एंड करतो आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.